नमो नमः. मम नाम सायली जीवन किरडे. अहं नवमी कक्षायां पठामि. मी माझा हा व्हिडिओ संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची पुणे यांच्याकडून आयोजित पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा 2024 साठी पाठवत आहे. मी चतुर्थ गटातून भाग घेतला आहे. माझा विषय आहे अष्टलक्ष्मी स्तोत्रामधले प्रथम दोन श्लोक. प्रथम श्लोक: सुमनसवंदित सुंदरी माधवी चंद्र सहोदरी हेममये मुनिगणवंदित मोक्षप्रदायिनी मंजुलभाषिणी वेदनुते पंकजवासिनी देव सुपूजित सद्गुणवर्षिणी शांतियुते जय जय हे मधुसूदन कामिनी आदिलक्ष्मी परिपालय माम्. याचा अर्थ आहे, अष्टलक्ष्मी स्तोत्र हे लक्ष्मी माताला केलेली एक प्रार्थना आहे. लक्ष्मी माता या संपत्तीच्या देवी आहे. तर अशा 8 प्रकारच्या संपत्ती मिळवण्यासाठी भक्तजन या लक्ष्मी माताच्या 8 रूपांची पूजा व वंदना करतात. या स्तोत्रामधला प्रथम श्लोक आदिलक्ष्मी मातेचा आहे. आदिलक्ष्मी माता या लक्ष्मी माताचे प्रथम रूप आहे. आदि म्हणजे प्रथम, म्हणून लक्ष्मी माताचे मूळ किंवा प्रथम रूप हे आदिलक्ष्मी माता आहे. आदिलक्ष्मी माता या भौतिक व आध्यात्मिक संपत्तीच्या देवी आहे. हे भक्ताला योग्य मार्ग दाखवतात. आदिलक्ष्मी माताला पांढऱ्या कापडांसह 4 हातांनी व वरद मुद्रेत म्हणजे आशीर्वाद देणाऱ्या मुद्रेत कमळाच्या पुष्पात विराजित चित्रित केले जातात. द्वितीय श्लोक: ऐकली कल्मषनाशिनी कामिनी वैदिक रूपिणी वेदमये क्षीरसमुद्भव मंगलरूपिणी मंत्रनिवासिनी मंत्रनुते मंगलदायिनी अंबुजवासिनी देवजनाश्रित पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनी धान्यलक्ष्मी परिपालय मां. तर अष्टलक्ष्मी स्तोत्रामधले लक्ष्मी माताचे द्वितीय रूप हे धान्यलक्ष्मी माता आहे. धान्यलक्ष्मी माता हे कृषी व जास्तीत जास्त कापणीच्या संपत्तीच्या देवी आहे. या देवी शेतकरी लोकांपासून पूजित केले जातात. धान्यलक्ष्मी माताला हिरव्या कापडांसह 4 हातात शंख, कापूस, ऊस, भाताची पेंढी आणि सोन्याचे भांडे घेऊन चित्रित केले जातात. लक्ष्मी माता या संपत्तीच्या देवी आहे. लक्ष्मी माता साधू, देव व इतर सगळ्या प्राणींपासून संपत्तीसाठी यांचे पूजन केले जातात. लक्ष्मी माता या श्री हरी विष्णूचे अर्धांगिनी आहे. त्यांना मी नमन करते. धन्यवाद.